मित्रांनो नमस्कार, माझं नाव मोहन आहे, मी अट्टल दारुडा आहे. अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या मीटिंग करतोय म्हणून आजही सकाळपासून काय दारू प्यायलेलं नाही आहे मी. आज आपल्या इथं दोन नवीन बांधव आलेले आहेत, त्यांचं मी मुद्दाम आवर्जून सांगेन त्यांना की मित्रा, तू अतिशय योग्य ठिकाणी आणि योग्य वेळी आलेला आहे. मी सुद्धा असाच पहिल्या दिवशी व्यवस्थित लावून आलो होतो. हो, त्याशिवाय मला चालता पण येत नव्हतं. असेच लोक हसायचे माझ्यावरती, ते आत्ता हसतायत ना, तर असेच लोक माझ्यावर पण हसायचे. आणि त्यापेक्षा वाईट गोष्ट अशी चालली होती की मी माझ्यावरती हसत होतो. मला खरं सांगायचं तर दारू सोडायची इच्छा होती. जे काय चाललंय ते बरं चाललं नाहीये हे कळत होतं. मी अनेक वेळा दारू सोडलेला माणूस आहे. परत दोन 5 दिवसांनी, 10 दिवसांनी, 15 दिवसांनी, एकदा तर मी 47 दिवस थांबलो होतो. पण 48व्या दिवशी काय झालं हे आजच्या तारखेला मला काही सांगता येत नाही, पण ती परत सुरू झाली आणि दुःखी होतो. माझ्या वागण्यामुळे माझ्या घरचे लोक खूप जास्त दुःखी होते, त्यांना काळजी लागली होती. ह्याचं काय करावं, धरलं तर चावतंय सोडलं तर पळतंय, ही अवस्था मी त्यांची करून टाकली होती. माझ्या घरच्यांना मी खरं सांगायचं तर काळजी नावाचा एक रोग लावला होता आणि त्याची मला अजिबात कल्पना नव्हती. आणि अशा वेळेला मला अल्कोहोलिक्स अनॉनिमसमध्ये येण्याचा योग आला. मी थांबलो तेव्हा 6 क्वार्टर दारू पित होतो, पण मला लाज नावाचा प्रकार अजिबातच नव्हता. उलट मला वाटायचं असतो की एखाद्याचा कोटा मोठा आणि आपलं म्हणजे कसलंय, असं काहीतरी माझ्या डोक्यात होतं. आणि अशा पद्धतीने मी या वर्गात आलो. दुपारच्या 3 क्वार्टर पिऊन आलो होतो आणि रात्रीच्या 3 प्यायला चाललो होतो. आणि त्या दिवशी मी पहिल्यांदा इथं बसून समोरचे लोक काय बोलतायत ते ऐकलं.
मला सगळं ऐकू आलं, परंतु मला त्याचं आकलन झालं नाही पहिल्या दिवशी, कारण मी लावून आलो होतो दुपारची. आणि मीटिंग संपल्यानंतर मी म्हटलं, हे चांगलं आहे तुमचं समाजकार्य, चांगलं आहे तुमचं, पण मला खरं सांगायचं तर काही कळलं नाही. मला इथला एक आता कोण होता आठवत नाही मला, पण तो म्हणला बस एवढं कळलं तरी महत्वाचं आहे, आपल्याला काही कळत नाही एवढं जरी कळलं तरी तू इथं येत राहा, तुला हळूहळू सगळं समजायला लागेल. म्हटलं म्हणजे काय? तर तो म्हणला, तू जसं एक दिवसात दारुडा झाला नाही तसं दारू थांबवण्यासाठी नेमकं काय करायचं हे तुला एक दिवसात काही कळणार नाही. म्हटलं काहीतरी तारीख सांगा ना मला, अमुक एक तारखेपर्यंत कळेल. कारण मला काय आहे, मी अल्कोहोलिक आहे, बेवडा आहे, म्हणजे काय आहे, मी फार परफेक्शनिस्ट इतरांच्या बाबतीत, आणि मला प्रत्येकाने व्यवस्थितच उत्तर द्यायला पाहिजे. बाकी मी कसंही वाचलो, कसंही वागलो, किती लोकांना टांगलं, वेडं वाकडं वागलो, बोललो, तरी त्याला काय झाले, मी असाच आहे, अतिशय उद्धट, उर्मट. आणि हो आहे मी वेडा आहे, मी जगायला नालायक आहे, मग पुढं काय म्हणणं आहे तुमचं, असं बोलायचो मी दारू प्यायल्यानंतर. म्हणजे मला काय सांगायचंय, मला कळत नव्हतं आपल्या आयुष्यात काय चाललंय ते. अशा मानसिकतेमध्ये मी येऊन बसलो आणि पहिल्या दिवशी मला काही कळलं नाही, पण हे लोक म्हणले तुम्ही उद्या ना बघा जमलं तुम्हाला तर उद्या मीटिंग संपल्यानंतर प्या. अरे वा, हे चांगलं आहे म्हणलं, म्हणजे पिऊ नकाही कोणी सांगत नाहीयेत. आणि मी उचकलो होतो माझ्या घरच्यांवर, त्यांनी फारच कटकट केली बायकोनी म्हणून मी इकडं आलो होतो आणि मी उचकलो होतो, पण ह्या वाक्याने गारच झालो मी. ते म्हणले की जाताना पी ना तू, एक दिवस न पिता येऊन बघ. पण मला काही ते जमलं नाही, कारण सकाळी उठून मी दारू पिऊ नको तर करू काय, हाच प्रश्न माझ्या डोक्यात असायचा. पहिले काही दिवस असेच गेले, पण एक मात्र झालं विनायकराव, मी रोज मीटिंग करायचो आणि प्रार्थना सुरू व्हायच्या अगोदर मी मीटिंगमध्ये हजर असायचो. आणि ती या मीटिंग सुरुवातीच्या ज्या करत होतो त्याच्यामध्ये मला दोन गोष्टी ह्या ओल्ड टायमर्सनी माझ्या सांगितल्या.
त्या दोन गोष्टी म्हणजे ह्याच गोष्टी करू नकोस व ह्या गोष्टी कर. म्हणजे काय, तर त्यांनी मला सांगितलं HALT halt म्हणजे भुकेला राहू नको, हंगर, भुकेला राहू नको, सकाळी उठून खायला सुरुवात कर. म्हटलं सकाळी उठून कोण खाणार हो? अरे म्हटलं रात्रीचं उरलेलं नसतं का? हा, ते आमच्याकडे रोजच असतं, कारण रोजच मी न जेवता झोपायचो आणि सकाळी उठून ते खरकटी ताटं मोजायचो. 3 असतील तर मी जेवलोय, 2 असतील तर बायकोन मुलगाच जेवलेत. आठवायचंच नाही मला. काही नसलं ना म्हणला तर 2 बिस्किटं खा. मी एक केलं बरं का विश्वासराव, मी ह्या मित्रांचं ऐकायला सुरुवात केली. ऐकायला म्हणजे नुसतं ऐकून घ्यायला नाही, त्याप्रमाणे मी वागायला सुरुवात केली. आणि दुसऱ्या दिवशी नेमकं मला अजून आठवतंय, बायकोनी पोहे केले होते आणि मी पूर्वी जे म्हणायचो ना बायकोला, हे काय झालं ते पोहे न बिये मला नको, त्याचं कारण मला ते पोहे खाल्ले की दारू प्यावीशी वाटायची नाही. पण त्या दिवशी बरोबर बोलतोय ना, माझाच भाऊ आहे, एवढा असतोय म्हणजे माझाच भाऊ आहे. आणि मग मी पोहे खाल्ले आणि बायकोला आश्चर्य वाटलं. आणि त्या दिवशी सकाळची दारू माझी टळली. आणि जेवायला रोज 1:30 वाजता आमच्याकडे असायचं, तर त्या दिवशी मी 11:30 वाजताच जेवलो. आणि 11:30 वाजताच जेवल्यावर परत दुपार माझी अख्खी दारू न पिता गेली. आणि संध्याकाळी मी दारू न पिता मिटिंगला आलो. आणि दारू न पिता मिटिंगला आल्यामुळे समोरचे काय बोलतायत त्याचं मला आकलन होत होतं. ह्या लोकांनी सांगितलं, तू भुकेलं राहण्याचं टाळ, तसं राग जिथं येतो तिथपासनं 2 हात लांब राहा. अँगर. कारण मला राग लगेच यायचा. तू का रे बघतो रे माझ्याकडं, अरे तो बघत पण नव्हता तुझ्याकडं, मलाच किडा. आणि मग मी बंद केलं ते. एक दिवस मी अख्खा स्वतःला घरात कोंडून घेतला. बाकी काय त्या बायकोचा राग येतच असायचा, सारखाच यायचा मला बायकोचा राग, आणि बायकोलाही माझा राग यायचा. त्यामुळे ते ठकास महाठक होतो आम्ही. त्यामुळे त्याचा काय दारू पिण्याकडे उपयोग नाही झाला माझा. पण तिसरं त्यांनी सांगितलं की तू लोनली राहू नको, एकटा राहू नको. हळू हसा जरा, तुमच्या हसण्याचा आता त्रास व्हायला लागला. मनातल्या मनात खुदकन हसायचं आता बस.
विषय असा चाललाय, लोनली राहू नका. म्हणजे मी काय करायचो, माझ्या आयुष्यात आता दारू तर सुटली असं मला वाटायला लागलं आणि आता पुढं कसं होणार या चिंतेमध्ये मी सातत्याने मग्न असायचो. आणि काय करून बसलोय हे, किर्लोस्करमधली नोकरी सोडून बसलोय, कसं होणार पुढं, काय होणार, वरीड होतो मी. त्या लोकांनी सांगितलं तू एकटा राहू नको, आपल्यातला कोणतरी एखादा व्यसनमुक्त मित्र पकड आणि दिवसातले काही तास त्याच्याबरोबर व्यतीत कर. म्हणजे काय होणार आहे, करून तर बघ. आणि मग मी ना त्या अद्वैतच्या ब्रँचला जायला लागलो स्टेट बँकेमध्ये, आणि तिथं त्याचा मला फार उपयोग झाला. याचा अर्थ काय म्हणजे मला बरं वाटायला लागलं, माझ्या आसपास कोणतरी आहे असा एक फील आला, म्हणजे लोनलीनेसचा फील गेला माझा, असं मला सांगायचंय. आणि त्यांनी सांगितलं होतं तू दमू नको. आता खरं सांगायचं तर दमण्यासारखं काय राहिलंच नव्हतं. दारू पिऊनच मी इतका दमलो होतो, कारण कष्ट करायची सवय गेली होती, काम करायची सवय गेली होती. कसला दमतो न काय, कसलं काय बोलताय राव तुम्ही, अशी अवस्था झाली होती माझी. आणि ठीक आहे म्हणलं. तोपर्यंत मला 7-8 दिवस झाले होते दारू थांबून, आणि मला वाटायला लागलं होतं आता दारू सुटली. इथं आल्यानंतर नवीन बांधवांना सांगतोय, इथं येऊन दारू सुटत नाही, तर इथं येत राहिल्यानंतर थांबलेली दारू थांबलेली राहते, म्हणजेच परत सुरू होत नाही. हे आत्ता विश्वासरावांच्या शेजारी बसलेत ना, त्यांना 16 वर्ष झाली आहेत बरं का. हे आत्ता इथं बसलेत ना, त्यांना 27 वर्षाचं टोकन घेतलं त्यांनी. 28 का बघा, आहे का 28? पुढं काय रे, 27 काय ना 28 काय ना. पण कोणाला 28 दिवस झालेले असतात, हो तुमच्यासाठी चाललंय. कोणाला 28 दिवस झालेले असतात, कोणाला 28 वर्ष झालेले असतात, पण सगळ्यांचे पाय जमिनीवर असतात, कारण त्यांनी माझ्यासारख्याच नवीन असताना एकही दिवस वेळेवर न येता सलग पूर्ण वेळ आतमध्ये बसून पहिली प्रार्थना ते शेवटची प्रार्थना अशा 90 मीटिंग्स केलेल्या असतात पहिल्या बाकावर बसून.
त्यांनी काय होतं, तर त्यांनी मेन एक गोष्ट होते ती म्हणजे ओपन माइंडनेस येतो. या लोकांनी मला HOW बद्दल सांगितलं. ओपन माइंडनेसनी काय होतं, तर समोरचा काय बोलतोय ते शांत चित्ताने मी टिपकागत जशी शाई टिपून घेतो तसं मी मन लावून ऐकून घेतलं पाहिजे. ते ऐकत असताना मी तुलना न करता माझा त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन माझं अजून तसं झालं नाहीये. जर मी थांबलो नाही तर ह्याच्या पुढच्या गोष्टी जशा झाल्या आहेत तशाच होणार आहेत. कारण सुरुवातीला मला वाटायचं माझी बायको सोडून गेली नाहीये, माझ्या मुलांनी मला कधी मारलं नाहीये. मला इथल्या लोकांनी सांगितलं बायको सोडून गेली तरच दारूचा प्रॉब्लेम आहे, असं काही असतं का रे? <laughs> नाही म्हणजे तसं नाही आहे, उगाच आपलं खांदे ओढवून आणि खोटं खोटं हसायचं याच्यात आयुष्य चाललं होतं. आयुष्याचं हसं झाल्यावर माणसं इथं येतात ह्याचं भान यायला मला वेळ लागला. त्याच्यानंतर मुख्य म्हणजे या लोकांनी मला ऑनेस्टी नंतर ओपन माइंडनेस, मी चुकून आधी ओपन माइंडनेस बद्दल बोललो. ऑनेस्टी म्हणजे काय झाले तुम्हाला खरं सांगू का, आपण आयुष्यभर स्वतःला फसवत आल्यामुळे आपल्याला इथं यावं लागलंय. आपल्याला काही कळत नाही हे सुद्धा कळत नव्हतं आपल्याला, आणि मी करतो ती पूर्व दिशा असं मला वाटायचं. त्यामुळे मी स्वतःशी प्रामाणिक असलो पाहिजे तरच माझं जीवन थोडंसं वेगळ्या ट्रॅकवर येण्याची शक्यता आहे. आणि अजून महत्त्वाची गोष्ट कळली मला इथं आल्यावर, ओपन माइंडनेस आणि विलिंगनेस हे सगळं करण्यासाठी मला स्वतःला इच्छा पाहिजे. बायकोसाठी दारू सोडायला तू आला असलास तर तुझी दारू सुटणार नाही. मुलीचं लग्न होईपर्यंत मी थांबणार आहे, मग दाखवतोच. मुलीचं लग्न होईपर्यंत तू थांबणार आहे की नाही? त्यांना त्यांच्यावरनं हसू येतंय त्यांना. हा, असंच असतं ते, म्हणून तर इथपर्यंत या आली लोक.
आता काय सांगायचं, तर त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या एका रात्रीत कळणार नाहीत, पण इथं येत राहिल्यानंतर आपल्याला ह्या गोष्टी वेळोवेळी ऐकायला मिळतात. आणि आपला प्रॉब्लेम एक आहे, तो म्हणजे आपल्याला एकदा एक गोष्ट सांगून समजत नाही. अनेक जणांनी अनेक ठिकाणी अनेक शब्दात अनेक स्वरात सांगायला लागतात, तेव्हा कुठे त्या लक्षात यायला लागतात आणि मग कृती करण्याची गोष्ट पुढची. Thank you.
मित्रांनो, आपली संस्था बाहेर कोणती मदत घेत नाही. ती येणारा चार्ट, पॅम्पलेट किंवा इतर काही जे खर्च असतात ते आपले आपणच आपल्या पासून चालवतो. तुम्ही लोकांना टाकायचं नाही आणि वेळ विसर्जन पण नाही टाकायचं.